लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरातील विविध परिसरातील स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेतील कॅश डिपॉझिट मशीन म्हणजे सीडीएम मशीन हे बंद आहेत. त्यामुळे नागरिकांना बँकेत रांगा लावून पैसे भरण्याची वेळ येते आहे. सातपूर परिसरातील स्टेट बँक इंडियाची शाखा तसेच नाशिक रोड परिसरातील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेतील कॅश डिपॉझिट मशीन बंद असल्याने मनसेकडून बँकेचे प्रादेशिक व्यवस्थापक श्रुती झा यांना सीडीएम मशीनचे मॉडेल भेट देत मशीन बंद आहे असा निषेधात्मक संदेश लिहून निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. तसेच मनसे पदाधिकाऱ्यांकडून ही मशीन यावेळी बँकेच्या व्यवस्थापकांना भेट देण्यात आलेली आहे.
नाशिक रोड इथे जसं जय भवानी रोड झाला, जेल रोड झाला, दुर्गा गार्डनच्या इथल्या स्टेट बँकेचे जे शाखे आहेत तिथे सी डी एम मशीन जे आहे ते पूर्णपणे बंद आहे. आज सहा महिने झाले सी डी एम मशीन बंद आहेत आणि आज आम्ही प्रशासकीय कार्यालयाला इथे आम्ही निवेदन दिलं आहे. त्यासोबत आम्ही एक प्रतीक एक प्रतिकात्मक आम्ही सी डी एम मशीन पण दिलं आहे, मशीन बंद आहे याचा मजकूर लिहून. आणि निषेध म्हणजे खरंच निषेध करण्यासारखा आहे. सहा महिने झाले आज रांग मोठ्या मोठ्या रांगा आहेत डिपॉझिट करण्यासाठी, पैसे काढण्यासाठी, पैसे डिपॉझिट करण्यासाठी. कस्टमर पॉईंट यांनी उघडून ठेवलेला आहे, तिथे गर्दी आहे. मग सी डी एम मशीन बंद का? आज तीन ते चार सहा महिन्याच्या वरती आज झालेलं आहे, तरी यांचं लक्ष नाही, प्रशासनाचं लक्ष नाही. म्हणून आम्ही निषेध व्यक्त व्यक्त करण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत. आम्ही निवेदन पण दिलं आहे आणि एक सोबत एक सी डी एम मशीनचा मॉडेल पण दिलेला आहे. आणि जर यांनी दहा ते पंधरा दिवसामध्ये मशीन पुन्हा चालू केलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज मनसे पक्षाच्या वतीने आम्ही सर्व भारतीय स्टेट बँक यांच्या प्रशासकीय कार्यालयात निवेदन देण्यासाठी आलो होतो. परंतु हे कार्यालय नाशिक शहर आणि नाशिक ग्रामीण दोन्ही मिळून महत्त्वाचं कार्यालय, त्यासाठी पूर्ण शहराचं इथं कसा कारभार चालतो हे त्यांना दाखवण्यासाठी आज इथं आलो होतो. परंतु आम्हाला पण जशी प्रत्येक बँकेत वागणूक मिळते तशीच इथल्या अधिकाऱ्यांनी वागणूक दिली. परंतु आम्ही मनसेकडून आल्यावर हे त्यांना जेव्हा कळालं आणि जेव्हा मनसे पक्षाचं नाव घेतलं तेव्हा सगळे ते नरम झाले आणि आमच्या मागण्यांनी त्यांनी स्वीकारलं आहे. आता लवकरच त्याच्यावर पाठपुरावा करून योग्य तो निर्णय घेईल असं त्यांनी आश्वासन दिलं आहे.
नाशिक रोड येथील जय भवानी रोड शाखेतील दुर्गा गार्डन शाखा तसेच जेल रोड शाखा येथे गेल्या सहा महिन्यांपासून बँक ऑफ इंडियाचे कॅश डिपॉझिट मशीन बंद असल्यामुळे नागरिकांना मोठ्या मनस्तापाला सामोरं जावं लागत आहे. गर्दीच्या वेळी देखील बँकेत रांगेत उभे राहून पैसे भरण्याची वेळ नागरिकांवर आलेली आहे. त्यामुळे गेल्या सहा महिन्यांपासून बंद असलेले हे मशीन तातडीनं सुरू करावे अशी मागणी यावेळी मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आलेली आहे. या अनोख्या आंदोलनाप्रसंगी मनसेचे शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित, प्रमोद साखरे, विनायक पगारे, शशी चौधरी, नितीन धानापुणे, मयूर कुकडे, रंजन पगारे, दीपक बोराडे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.